नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनितामध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी आंब्याचा केक बनवलेला आहे. आता उन्हाळ्याचा सीझन असल्यामुळे आपण आंब्याचे वेगवेगळे पदार्थ बनवतो. तशा प्रकारे मी इथं आंब्याचा केक बनवलेला आहे. त्यासाठी मी इथे दीड कप बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीक रवाच्या जागी जाड रवासुद्धा घेऊ शकता. रवा बारीक असो किंवा जाड रवा असो, आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आणि चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा कप पिठी साखर घेतलेला आहे, तोही चाळून घ्यायचा आहे. आणि इथे मी एक कप आंब्याचा पल्प घेतलेला आहे, तोही मी मिक्सरमधनं वाटून घेतलेला आहे, त्यामध्ये जेणेकरून त्यामध्ये गाठी नाही राहायला पाहिजे म्हणून. आणि इथे मी मिल्क पावडर घेतलेला आहे, जो आपल्या किराणा मार्केटमध्ये दहा रुपयेचं पॅकेट भेटतं ना, ते पूर्ण पॅकेट यूज केलेलं आहे. आणि इथे मी अर्धा कप तेल यूज केलेलं आहे, गोडे तेल, तोही आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तेलच्या जागी बटर पण यूज करू शकता किंवा तूप पण यूज करू शकता. तर मी इथे तेल यूज केलेलं आहे. आता मी इथं अर्धा कप दूध घेतलेलं आहे. दूध पण आपल्याला थोडं थोडं करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पूर्ण आपल्याला अर्धा कप दूध लागणार आहे, पण आपण मिक्स करताना थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं पूर्ण बॅटर मिक्स करून झालेलं आहे. त्यामध्ये वरून आता आपल्याला टुटी फ्रुटी ॲड करायचे आहेत. तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा ॲड केलं तरी चालेल, ऑप्शनल आहे, नाही केलं तरी चालेल. तर इथे मी दहा मिनटासाठी पीठ आपल्याला जे बॅटर आहे ते आपल्याला दहा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. आणि तोपर्यंत मी इथं कुकरसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर दहा मिनटं झालेले आहेत. त्यामध्ये आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर चेक करूनच ॲड करायचं आहे, ॲक्टिवेट आहे का नाही. तर इथे मिक्स करून झाल्यानंतर मी इथे एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे. जर तुम्ही कुकरच्या डब्याच्या जागी तुम्ही केक टीनसुद्धा घेऊ शकता. तर माझ्याजवळ केक टीन नाही आहे म्हणून मी कुकरचा डब्बा यूज केलेला आहे. तर कुकरच्या डब्याला साईडून मी तेल पुसून घेतलेलं आहे आणि हे बटर पेपर ठेवून घेते मी अशा प्रकारे. तर बटर पेपर लावून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे बॅटर जे आहे त्या पूर्णपणे त्यामध्ये डब्यामध्ये काढून घ्यायचं. तुम्ही बटर पेपर नसेल तर तुम्ही डब्याला साईडने मैदा भरभरून घेतला तरी चालेल. अशा प्रकारे पूर्ण बॅटर काढून घेतलेलं आहे. वरून थोडीशी आणि थोडंसं आपल्याला ते टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आणि वरून आपल्याला टुटी फ्रुटी ॲड करायचे आहेत किंवा ड्रायफ्रूट केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. बघू शकता तुम्ही बॅट केकचा आपल्या बॅटरला किती छान कलर आलेला आहे आणि टुटी फ्रुटी ॲड केल्यामुळे अजून जरा सुंदर दिसत आहे. तर आता कुकरचं मी झाकण काढते आणि त्यामध्ये अशा प्रकारे मी रिंग ठेवलेलं आहे. रिंगच्या जागी तुम्ही वाटीसुद्धा ठेवू शकता किंवा स्टँड भेटते ती स्टँड ठेवलं तरी चालेल. तर आपल्याला कुकरचा डबा त्यामध्ये ठेवून घ्यायचा आणि झाकण लावून घ्यायचं आहे. तर झाकण लावताना आपल्या कुकरची शिट्टी आणि रिंग काढून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण केक बनायला मला पस्तीस ते चाळीस मिनटं लागलेले आहेत. तर इथं आपलं केक बनवून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, सुरीला चिटकलेलं नाही आहे. तर थ पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि साईडने सुरी फिरवून घेऊन आपल्याला अशा प्रकारे केक पलटून घ्यायचा आहे. तर मी वरून हे वरचं बटर पेपर काढून घेते. बघू शकता तुम्ही किती छान आणि सुंदर असा कलर आलेला आहे केकला. हे बघा, अगदी छान दाणेदार असा केक दिसत आहे. तर मी ते कट करून दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे मी कट करून दाखवते. खूप छान दाणेदार केक झालेला आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी झालेला आहे केक. तुम्ही पण नक्की करून पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.